DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
शहरातील नागरिकांना अत्याधुनिक सोयी सुविधा देण्याच्या दृष्टीने महापालिका नेहमी कटिबद्ध आहे. यामध्ये वैद्यकीय विभाग हा महत्त्वाचा घटक असून महापालिका रुग्णालयांमध्ये उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. या रुग्णालयांचा दर्जा वाढवण्यासाठी महापालिकेस शहरातील विविध कंपन्यांचे सहकार्य लाभत आहे. CSR निधीच्या माध्यमातून थेरगाव हॉस्पिटलमध्ये उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक सुविधांनी सज्ज शस्त्रक्रिया गृह हे त्याचे उत्तम उदाहरण आहे, असे प्रतिपादन अतिरिक्त आयुक्त उल्हास जगताप यांनी केले. महापालिकेच्या थेरगाव रुग्णालयात सँडविक मायनिंग अँड रॉक टेक्नॉलॉजी इंडियाच्या CSR निधीतून उभारण्यात आलेल्या शस्त्रक्रिया गृहाचे उद्घाटन अतिरिक्त आयुक्त जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. या उद्घाटन समारंभास आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण गोफणे, सँडविक मायनिंग अँड रॉक टेक्नॉलॉजी इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक आणि अध्यक्ष मनोजित हालदार, क्षेत्रीय अधिकारी राजेश आगळे, अजिंक्य येळे, अतिरिक्त आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभयचंद्र दादेवार, थेरगाव रुग्णालय प्रमुख डॉक्टर राजेंद्र फिरके, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, सँडविक मायनिंग अँड रॉक टेक्नॉलॉजी इंडियाचे उपाध्यक्ष युवराज दयानंद, विपणन प्रमुख रवी अरोरा, CSR विशेषज्ञ शेरिल शंकर तसेच थेरगाव रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. अतिरिक्त आयुक्त जगताप म्हणाले, महापालिका शाळांमध्ये तसेच रुग्णालयांमध्ये आणि शहरातील विविध भागांमध्ये CSR निधीच्या माध्यमातून अनेक विकास कामांमध्ये मदत झाली. निधीसोबत महापालिकेस अनुभवी तज्ज्ञ तसेच नवनवीन कल्पनाही या कंपन्यांच्या माध्यमातून भेटत आहेत. यापुढेही सँडविक मायनिंग अँड रॉक टेक्नॉलॉजी इंडिया सारख्या कंपन्यांचे सहकार्य CSR निधीच्या माध्यमातून महापालिकेस लाभले अशी आशा आहे. आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गोफणे म्हणाले, थेरगाव रुग्णालयातील अनेक सोयी सुविधा CSR निधीच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. येत्या काळात महापालिका ट्रॉमा युनिट, PPP तत्वावर कॅन्सर युनिट तसेच अत्याधुनिक operation theatres, plastic surgery unit तसेच युरोलॉजी युनिट उभारण्याचा विचार करत आहे. पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत असून महापालिका रुग्णालयांमध्ये उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांची संख्याही वाढत आहे. तसेच या अनुषंगाने शहरातील नागरिकांना सर्व प्रकारच्या वैद्यकीय सुविधा उपलब्ध दरात व्हाव्यात यासाठी महापालिका प्रयत्नशील आहे. महापालिकेच्या या उपक्रमात शहरातील विविध कंपन्यांचे सहकार्य CSR निधीच्या माध्यमातून लाभत आहे. ही शहरासाठी अभिमानास्पद बाब आहे, असेही आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गोफणे म्हणाले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.